हॅलो ह्यो परिबाई येणार होती मुंबईवरून. रताळ गेला उदड वावर द्यावा का रताळ काढून द्यावा काय तेच मला कळाना. अजून का चमका नका कुठे, कारण आली लवकर तर ठीक, नाही तर मग दुसरं कुणी आलं गिऱ्हाईक तर देऊन टाकू आपण. कोण कोणता खाऊन मेलं नाही.
का हो? साहेब बोलवलं होतं तुम्ही?
हो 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 तुम्हीच आहे का?
हो आम्हाला तिकडे सांगितलं इथे आहे म्हणे वावरात बसलेले.
हो नाही मग त्याला काय होतं, ते खाली राहतं ना.
तुम्ही तर पाय देता त्याच्यावर एवढे. हा पण मग आता पाय एवढे दणा दणा द्यायचे, ते वरती नाही हे होईल का चांगलं असं?
अगं बाहेर रताळू खाली राहतं, वर नाही राहत.
हा ते आहे पण
वर किती तुडावलं ना खाली रताळाला काहीच होत नाही.
पण मग कसं व्यवस्थित आहे का सगळे चांगले? काही माल बिल खराब नको.
नाही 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 नाही, रताळ चांगली आहे बाई.
नाहीतर घ्यायचं आणि ते हा
रताळ चांगली आहे.
हा ना.
ये पा कलर रताळाचा किती लाल भडक आहे तेरा कोंब फुटलाय मुळ्या दावाने बा.
हम्म. मग कसं काय?
तुम्हाला कसं चालेल रताळू?
नाही माल चांगला असला तर व्यव म्हणजे भाव असं व्यवस्थित सांगायचा.
नाही नाही, तुम्हाला कळी लाग
कारण आमचे माणसं लगेच घेऊन जातील येऊन.
तुम्हाला कळी लागती का मीडियम लागत का म- नाही बाई हा रताळ आहे.
नाही नाही, असं असे असं नॉर्मलच पाहिजे. हा मग लई खूप मोठे पण नाही पाहिजे, कारण आता त्याला गोडी नाही राहत मग एवढी.
नाही नाही, तुम्हाला जसं सायच्याला तुमच्या हातात बसेल तसे रताळे आपल्याकडं.
मग नाही नाही, मला असे छोटेच पाहिजे, व्यवस्थित सांगा काय ब- भाव सांगा त्याचा नीट.
बाई क- कशी घेते कॅरेट नाही, क्विंटलवर आहे.
काय कॅरेट कसे देता आता मला काय हा, मग कसं देता तुम्ही?
अकराशे रुपये लावले.
हो तुम्ही जास्त भाव सांगता, मग ते दुसरे तर कमी सांगता तिकडचे वावरवाले.
कंचे?
ते दुसरे आहे ना तिकडं खाली तुमच्या.
त्याच्या रताळाला उनी लागेल उनी. त्याला मला कटवायचे माझं रताळू नंबर एकचे तुम्ही जर कधी खाल्लं ना
असं काय? पण हे बघ मला लगेच नाही माझी माणसं आलेली घेऊन मी माझी माणसं घेऊन आलेली आहे तुम्ही सांगा काय ते नीट भाव एवढे सांगता तुम्ही अकराशे ते.
हं? बाई. बाई तुम्ही तोंडात घेऊन पहा.
नाही नाही नको ते समजतं मला हे काय आहे ना चांगले आहे.
तुम्ही तोंडात घातला घातलाय ना तुमच्या जिभेला पाणी येईल.
नाही नाही काही तसं नाही त्याचं एवढं खाऊन बी नाही पाहते रताळ्यासारखे रताळ त्याला काय खायचं हा मग गावठीच दिसता ना ते हे काय दिसायला दिसता ना, तुम्ही सांगा ते काय.
हो गावठी रताळू गावठी हा. बाय बरं हातात घेतलं तुम्हाला कसं वाटलं?
अहो मी काय सांगते, चांगलं आहे ते, फक्त मला भाव नीट सांगा, नाही तर मग मला त्या दुसऱ्या याच्याकडे जायला.
पैसे कमी द्या, जाऊ द्या, तुम्ही लय लांबून आले माझ्या करता.
हा, पाचशे मग मग आता आम्हाला बी पुढं न्या न्यावं लागतं, त्याचं काही करावं लागतं, त्याचं काही नुसतं आणायचं न्यायचं, आम्हाला डिझेल पाणी नाही लागत का
बरं तुम्हाला काय भाव चालन?
अं, मला सांगितलंय नऊशे रुपये.
शिरपतराव ते रताळ्याची बाई येणार होती वापरायची आली का
हा आली ना आली ना मारा तो पाहून राहिली.
हीच आहे का?
हा, इथे.
दाखवले का मग?
हा, हातात
हम्म, हे काय बारीक असे आहे.
लय बारीक बारीक रताळे आहे.
मग नाही एवढे नाही बारीक पाहिजे आता वा वा होतील तर आठ दिवसांनी मग.
नाही ते लागतच याच असं आहे.
बाई एक काम करा तुम्ही माझ्या वावरात चला.
हा. हा
हा, नाही नाही नका नका तुमच्या
तुम्ही ही जर रताळा पाहिले ना आडव्यास पाडशाल डायरेक्ट
नाही नाही हो.
अहो त्याच्यात काय आडव्याने बडायचं नाही करायचं.
आडव्या म्हणजे पाहून पण रताळच तशी तेवढे ना
मला रताळा व्यवस्थित पाहिजे. माल माझा पुढे बाजारात द्यायचा आहे.
त्यांच्या त्यांच्या रताळाला उनी लागेले उनी लागेले ते मध्ये कडू लागेल
तुम्ही व्यवस्थित
अरे उनी बिनी नाही ते काय झालं माहिती का भाऊ मी मापातच देईल आता त्यांच्या समोर का बरं सांगू मी
भाव काय देणार ते सांगा. त्यांनी सांगितले मला अकराशे रुपये.
मी काय होतो तू काही म्हणला तरी मी आज बाहेर काय सोडणार नाही
हा. हा.
म्हणजे? तो माझा प्रश्न आहे.
यावरच करू
नाही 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 नाही.
हा, तिला पटलं तर
यावरच करून घेईल
मला ज्याने भाव
घेईल ना
हा
कमी देईल जिथं त्यांचे पण बघल हा.
पटलं तर घेईल तिला.
माझ्या रताळ तुला शंभर टक्के पटणार
असं काही नाही.
दाखवलं का?
हा हे बारीक आहे पण ते
हा मग हा
दाखवलं का हे बारीक बारीक रताळ आहे
बारीक आहे. नाही एवढे एवढे पण नाही आवडत.
कोणतं
शिरपतरावचे सगळे रताळ असेच आहे.
नाही नाही मग जाऊ द्या.
बाई तुम्ही माझ्याकडे चला
तुम्ही हे बा दोघांचे बघून घेईल भाव ज्याचा मला पटल त्याच्याकडं मी घेईल. कारण मग माणसं मला लगेच बोलवायला.
बरं एक करा ना एक करा ना
तुम्ही तुम्ही म्हणता क्विंटल अकराशे रुपये.
ब बरं तुमची द्यायचीच आहे का
तुम्ही काय देणार?
माझे पण देणार आहे हं.
हा बरं मग माझे मागून घ्या मग
काय नाही हा हे- हा पहिले एक एक काम करा पहिले माझ्याकडे चला माझे पटले ना तुम्हाला माझे घ्या.
नाही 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 नाही. मला एका नाही एवढे नाही घ्यायचे मला. हा ते एकच हा. मी तुमच्याकडे त्या दुसऱ्या मॅडम हा ते एक सर येतात त्यांना पाठवून देईल तुमच्याकडे मग.
आणि जर आवडले तर मागून येऊन घ्यायचं
दोघांच्या पैकी जे आवडेल त्याचं घेते. त्याच्या नाही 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 नाही.
तुमच्या नवऱ्याला पाठवून देता का मग
हाय आमचे एक दुसरे ते पण घ्यायला ते घ्यायचंय त्यांना.
दुसऱ्या बाई घ्या हा मग दुसरी बाई व्यापारी असेल ना
हा.
तुम्हाला सारखंच आहे ना म्हणजे
काय?
ती रताळ घेईल का
र हो रताळच घेती का
बाई कशी असो तुम्हाला काय करायचं त्याच्याशी? हा.
या बा या बा या बा ऐका मी काय म्हणतो माझे रताळ आहे मोठले
काय काय बटाट्याचा वापर करते
हा.
काय काय ठिकाणी वाकडे तिकडे व्हायले आधी
हम्म.
मग आता करत सरळ आता का?
सांगून देतो हा, मग मी ते सांगतो नाही तुम्ही म्हणशाल भाऊ सरळ द्या असं नाही हे नाही जमणार अहो आम्हाला नॉलेज आहे
काय बाई माणसं आहे? म्हणजे एवढे शेती करता तरी नॉलेज नाही का काय तुम्हाला?
ऐ तसं ते
मग?
पण ते सांगून दिलेलं बरं.
तसं काय नाही वाकडे तिकडे ते मोडून घालते
ते नाही ते नाही सांगत मी.
या बा.
मी काय होतो पोत्यात भरायला ना मोडले तोडले भरले
हा ते ते
मी का? हे ते तुमचं तुम्ही बाबाई
नाही बाई आपल्या राहतो सरळ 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 आहे मा सरळ हम्म.
या बा या बा ऐका नाही तुमचे सरळ आहे, पाहिले मी आपले वाकडे तिकडे पण ते कसं आहे प- जे आता जमिनीवर राहतं ते माहिती का काय राहतं माहिती का बाई जर रतळ वाढत असलं आणि पुढे जर असा खडा आला ते लगेच दिशा फिरून घेत
हम्म.
आ तुम्हाला पाहत असतं ना बाई ते गबळ साईडला करा आणि मध्ये राहतो आहेच
हा हा.
नाही नाही ते काय पाहायची गरज नाही दिसत ना वेल त्याचा एवढा. एवढा काही नाही पाहायचं त्याला.
नाही यायला चांगलं ताटम आहे
फक्त तुम्ही भाव सांगा भाव नीट देणार असं तर सांगा.
बाई तुया करताय ना
नाही याला पाहिले का असे एवढले हं?
हे भाव भाव सांगते त्यांनी तुम्ही किती भावाने देणार मला ते सांगा.
बरं लाव नऊशे चला जाऊन दे तुया करता हा लहान मोठे सगळे घ्या
हा सरसकट सरसकट नाही पण मग नाही आप तुम्ही किती सांगितले ते आता ते अकरा सांगितले ते आता नऊशे आलो अजून अजून काय पाहिजे
काय? मग आता हा नऊशेच बोलली ना मग मी.
तुम्ही नऊशे बोलले साडे नऊशे
मग नऊशे रुपये बोलली ना.
जमलं पाहिजे माझं आमचं आमचं जातो
हा का
पण मी माल बघून घेईल त्यांचं आवडलं त्यांचं घेईल तुमचं नाही असं नाही.
या बा बाई नाही नाही माझा थोडं मोठा आहे
आधी बघायला आज उद्या आम्हाला.
नाही
नाही तर तुमचं
तुम्हाला मला वाढून द्यावं लागेल
नाही, मी काय म्हणतो
तुमचं पाहून घ्या आधी.
हा
तू साईडला वय मग मी बायला मारत होता
नाही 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 काही नाही.
तू दाखव माझ्याकडे पाठवून ते झालं का बाई तुम्ही त्याचं पाहून घ्या नाही या माझ्याकडं चाललो पुढं पुढं
मी आता पाहिलं तुमचे मी त्यांच्याकडे जाऊन बघून येते.
बाबा अरे मोर घालून ये ना बाबा बाई
वावर दाखवून देतील ना असं करू का बरं
हे पाहतो.
हा फक्त सटकन सटकलं
पाहून घ्या
नाही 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 काय सटकत बीत नाही.
ना
मी कुठं जाणार नाही मला त्यांच्याकडे पण जायचंच आहे.
एक काम करा तुम्ही हाताने चापून पा खाली
हा
नाही नाही काही नाही. दि- दाखवले त्यांनी मला.
हा हे काय हे लहान आहे तुम्ही
आणि मलाच अहो मला आता दिस काढल्यावर दिसतच ना.
हं.
बरं जाऊ द्या
बरं जाऊन दे आवड ना बरं
तो काय खराब होणार आहे का?
मी काय शिर
जाऊन तुम्हाला आवडाल ना रताळू मग बस विषय भेटला
हं.
शिरपतराव बाई लहान असो मोठा असो गेला तयार आहे.
हं.
हा.
दादा बरं दादा बरं द्या
चल मी द्यायला तयार आहे ना बाई निवड करून द्या ना नाही
मग काय?
हा कुठं निवड करणार आहे मी कुठं म्हणत हा
सर सगळं सर
सर सर
सर सगड घ्या
सगळं मी पण हा माझं पण तसंच आहे.
सर सगळं घ्यावं लागेल
सर सगड सगळं द्यायचं तुम्ही पण तेवढा फक्त पैसे मी एवढे भावाने घेणार आणि द्या पहा,
सर सगळं हा
चालेल
मला कारण दोन पैशाचं झालं पाहिजे ना
बरं या तुम्ही दाखवा हं?
सर, मी काय तो <laughs> बायला करू ना बायला चहा पाणी
हं? हा मग घरी घ्या ना
कशाला
चहा पाणी
चहा पाणी चहा पाणी पाणी ब्रांडी घ्या मग संध्याकाळचे दिवस आहे.
नाही नाही मी चहा नाही घेत काही की नाही का नाही नाही मला गाडी आण काय तुम्ही हो
अहो, आता आम्ही आमचे विचार नाही
मग
नाही बाय मुंबईची
अहो शहरातले बाया घेत्या
तुमचं हे असं कोणती पद्धत आहे तुमची बोलण्याची
अहो ब- बाय मुंबईची मुंबईची बाई ना ती
बाई मुंबईची घेती
अहो नाही मला नाही पाहिजे.
खेड्यातलं काहीच घेणार नाही फक्त तिने जर घेतलं
हं.
हम्म.
तर ते फक्त माझं घेईन
नाही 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 काही नाही आम्हाला आम्ही सगळं चहा पाणी
माझं बी नाही पेत नाही.
माझा
नाही नाही चहा नाही नाही, मला काहीच नको तुमचं कोल्ड्रिंक नको काही नको आमचे चहा पाणी झालेलं आहे आमचे लोक आणलेले आहे आम्ही अजून आम्हाला एक दोन ठिकाणी बघायला जावं.
बाय किती माझं ठेवले तो
कामाला
ओ का
कामाला कामा
कामाला ते
हां जरा व्यवस्थित लँग्वेज
आणि कामाला मग
अहो रताळ
वापरा
उच
उपटायला
हं.
उचलायला पाचायला किती
ते आहे आमचे माणसं घेतात फोन
नाही एक काम करा
किती किती
केला का येऊन ते किती बी राहो तुम्हाला काय करायचंय
शिरपतराव ऐका बाई तुम्ही काही नाराज होऊ नका आम्ही काढून देऊ तुम्ही आहे ते हातात घ्यायचं घेऊन जायचं
हम्म.
हां चालेल तुम्हाला कॅश मिळून जाईल तुमची तुमची आम्हाला मा- मी माणसं पाठवून देईल व्यवस्थित मोजून मापून
हा मा
पर बाई रताळाचे एक रुपया मागे ठेवणार नाही मी.
मोल देईल.
पैसे पहिले कॅश लागते
हा कॅश द्या कॅश द्या
मग देईल सांगितलं ना तुम्हाला काढले का लगेच
फोन पे पिन पे नाही झालं
शिरपत शिरपतराव बाई चांगली दिसती ती घेईल आणि लगेच देईल
तुम्हाला देईल मग?
हम्म.
तुम्हाला काढल्या ना नंतर लगेच देऊन टाकल बस हां
चालेल
जाऊ दे, आपलं अशीच बाई पाहिजे होती आपलं रताळ कसं
हां समजलं का
आणि जेव्हा पोते बरं टामा तुम्ही सामान जवळ राहा
हम्म.
हां
मग तुम्हाला जसं जसं लावा
हा निवडून निवडून टाका तुम्ही पाहिजे तर निवडून निवडून
चालेल चालेल हं.
तुम्हाला जसं लागेल तसं घ्या तुम्ही
हा
बरं चला
तुम्हाला जसं ते- ते साईडला टाका
बरं चला घरी तर चला बाकी मग पाहू आपण ते थोडं पाऊस येऊ राहिला.
मग हं. माल चांगला पाहिजे फक्त हं.
अगं बाई माल एक नंबर आहे.